नमस्कार, मी bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसांची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातले माजी आमदार तथा माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा भाजप प्रवेश जवळपास निश्चित झालाय की काय असं एकंदरीत म्हणता येईल, किंवा ते कधीही कोणत्याही क्षणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि भाजपवासी होतील अशी स्थिती निर्माण झाली. त्यांच्या ज्या गाठी भेटी लगबग ह्याच्यावरून आपल्याला असंच दिसतंय. तर चला याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मात्र आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, एकोणीसशे पंच्याण्णव पासून राजकारणामध्ये सक्रिय असलेले हर्षवर्धन पाटील कधी काळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये राहिलेले एक व्यक्तिमत्व आहे. परंतु दोन हजार चौदा नंतर त्यांच्या राजकारणाला उतरती कळा लागली. एकंदरीत दोन हजार नऊ सालीच त्यांना टफ अशी तगडी फाईट दत्तात्रय भरणे यांनी दिली होती. तेव्हाच त्यांनी काही गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे होत्या. त्यांच्या ताब्यात असलेल्या ज्या काही सहकारी संस्था आहेत त्यामध्ये इंदापूर सहकारी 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 साखर कारखाना असेल, इंदापूर अर्बन बँक असेल किंवा नीरा भीमा सहकारी साखर कारखाना असेल किंवा वायनरी प्रकल्प काढला होता, बायोशुगर काढलं होतं, तसंच नारायणदास रामदास हायस्कूल हे गोकुळ शेठ शहाचं हस हायस्कूल, परंतु त्याच्यावरती हर्षवर्धन पाटील यांनी कशा पद्धतीनं अध्यक्षपद मिळवलं हे सगळ्यांना माहिती आहे. तर या ज्या संस्था आहेत या संस्थांवरती हर्षवर्धन पाटलांची पकड आहे आणि या संस्था ज्या आहेत या संस्था व्यवस्थितरित्या चालत नसल्यामुळं, डबघाईला आल्यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत जो असलेला मतदार आहे तो दुरावला गेला. बघा, शंकरराव बाजीराव पाटील हे असताना त्यावेळी असं गणलं जायचं की भाऊंनी दगड जरी उभा केला तरी तो निवडून येतोय. म्हणजे कारखान्याची निवडणूक असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, शंकरराव बाजीराव पाटलांचं एक लोक सांभाळण्याचं एक मोठं असं व्यक्तिमत्व होतं. तसंच संस्था सांभाळणं देखील त्यांच्याकडनं अनेकांनी शिकलं पाहिजे. इंदापूर सहकारी साखर कारखाना हा वालचंद नगर इथला जुना कारखाना भाऊंनी विकत घेतला आणि तो इंदापूरला आणून सुरू केला. त्यानंतर त्याचं बरचसं एक्सपान्शन केलं कारखाना चांगल्या पद्धतीनं चालवला आणि तो कारखाना नफ्यात आणून दाखवला होता. नव्वद कोटीची कारखान्याची एफडी होती, परंतु ज्यावेळेस तो हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात गेला त्यावेळेस मात्र त्याच्यावरती सहाशे कोटी रुपयाचं कर्ज झालं. अगदी सगळ्या प्रकारे त्याच्यावरती कर्ज काढलेले, तो कारखाना आता सध्या डबघाईला आलेला आहे. म्हणजे या संस्था नीट चालवल्या नसल्यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्यापासून मतदार सगळा दुरावला गेला आणि त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचा दोन हजार चौदाला सपशेल पराभव झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीसला पराभव झाला, दोन हजार चोवीसला देखील पराभव झाला. दोन हजार चोवीस मध्ये हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली, म्हणजे भारतीय जनता पक्ष सोडलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची तुतारी हाती घेतली. त्या तुतारीमध्ये देखील त्यांना यश आलं नाही. बघा, या ठिकाणी मात्र प्रवीण माने हे तुतारीवरती निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी तशी तिकिटाची मागणी देखील केली होती पवार साहेबांकडे, परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या येण्यानं त्यांना तिकीट मिळालं नाही आणि हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीवरती निवडणूक लढवली, परंतु त्याच्यामध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. परंतु आता हर्षवर्धन पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये राहावंसं वाटत नाही. बघा, ज्यावेळेस दिवाण देवकर हे पुढारी पेपरला काम करत होते त्यावेळेस अशी एक बातमी आली होती, दिवाण देवकरांनीच दिली होती की राष्ट्रवादी काँग्रेस फक्त नावाला शिल्लक आहे, इकडून एक गाडी इकडून एक दोन गाडीत मावतील एवढेच कार्यकर्ते आहेत असं म्हटलं होतं. आणि त्यानंतर त्यांनीच पुन्हा अशी बी एक बातमी दिली होती की कधी काळी हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दिसतील. त्याचीच आज प्रचिती आलेली आहे आपल्याला. दोन हजार चोवीस ची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती लढवली, परंतु भाऊंचं मन हे काय तिथं पण लागत नाही आता. आता भाऊंनी अगदी इंदापूर तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाची देखील भेट घेणं सुरू तिथून सुरू केलंय. म्हणजे इंदापूर तालुक्याचा अध्यक्ष असेल, पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष असेल वासुदेव नाना काळे, किंवा पुणे जिल्ह्याचे कोणी संपर्क नेते चंद्रकांत दादा पाटील, परत भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण, देवेंद्र फडणवीस अशा सगळ्या लोकांच्या गाठीभेटी हर्षवर्धन पाटील यांनी सध्या तरी घेतलेल्या आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रात जेवढे नेते मंडळी आहेत त्या नेते मंडळीपैकी अर्ध्याच्या वरती लोकांच्या गाठीभेटी भाऊंनी घेतलेल्या आहेत. आता भाजप परतीचे वेध हे भाऊ हर्षवर्धन पाटील यांना लागलेले आहेत. म्हणजे ते कधी भारतीय जनता पक्षामध्ये जातील हे सांगता येणार नाही, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये जातील हे मात्र तेवढंच खरं आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आल्याने हर्षवर्धन पाटील यांचं एकंदरीत नुकसानच झाले असं म्हणता येईल. जर भारतीय जनता पक्षामध्ये राहिले असते तर विधानसभा विधान परिषद मिळाली असती, अजून काहीतरी मिळालं असतं, परंतु तसं झालं गेलं नाही. म्हणून आता त्यांनी पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यासाठी प्रयत्न सुरू केले, हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि ते कधीही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale patil, B K B Marathi, Indapur, Pune.